तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अंतर्गत जे सन्मान धन योजना अंतर्गत जे काही आर्थिक सहाय्य म्हणून दहा हजार रुपये घरेलू कामगार यांना देणार आहेत, त्या सर्वांचा त्या संदर्भातला जी आर शासनाने प्रकाशित केला आहे व त्या जी आर आपण वाचन करणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की महाराष्ट्र महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजनेअंतर्गत द्यावयाचा आर्थिक सहाय्यताबाबत जी आर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. तर आता आपण शासन निर्णय काय झालेला आहे ते वाचून घेऊया. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मं मंडळांतर्गत प्रतिवर्ष दिनांक एक डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजनेअंतर्गत रुपये दहा हजार रुपये एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन त्यांच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे जमा करण्यास शासनाने निर्णय घेतला आहे. दहा हजार रुपये एवढी रक्कम दरवर्षी त्यांना मिळणार आहे. आता आपण पाहूया की अटी व शर्ती काय आहेत. यापूर्वी लाभार्थ्यांनी सादर योजनेचा लाभ घेतला असेल तर सादर योजनेसाठी पात्र नसतील. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सादर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घ्यावी. अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत व त्याचमध्ये उक्त अधिनियमाच्या तीन अन्वये मधील तरतूद सर्व जिल्हास्तरीय कार्यालयांना प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा. सादर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अपर कामगार आयुक्त, कामगार उप आयुक्त, सह सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळ निधी हस्तांतरित करावा. वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याच्या राज्य व जिल्हा स्तर स्तराचे नियंत्रण व समन्वय व समन्वय विकास आयुक्त अंग असंघटित कामगार यांनी करावे. तसेच आर्थिक लाभाचे वाटप विशेष मोहीम हाती घेऊन सादरची कार्यवाही पूर्ण करून खर्चाची योग्य उपयोगिता प्रमाणपत्रे व तपशील विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालय शासनाच्या दर तीन माही सादर करावा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठच्या कलम अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारानुसार सादर शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. तर आता आपण हा जी आरचं वाचन केलेलं आहे. प्रतिवर्ष दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाचे पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजनेअंतर्गत दहा हजार रुपये एवढी रक्कम मिळणार आहे व ते डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये देखील जमा होणार आहे. असा होता हा जी आर. आपण या जी आरचं वाचन केलं आहे. तुम्हाला जर हा जी आर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे आपण हा जी आर ठेवलेला आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. व तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती असेच कामगाराचे असो, शेतकऱ्यांचे असो, योजना संदर्भात डेली अपडेट येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.